पाहूयात पुढची बातमी. निमसाखरमधून वाहणारी नीरा नदी कोरडी ठाक पडली आहे. नदीकाठच्या शेतकऱ्यांच्या चिंतेमध्ये त्यामुळे वाढ झाली आहे. शेती पिकं पाण्याअभावी धोक्यात आहेत. पुणे जिल्ह्यामधील इंदापूर तालुक्यामधून वाहणारी नीरा नदी फेब्रुवारी महिन्याच्या अखेरीस निमसाखर हद्दीमध्ये कोरडी ठाक पडलेली आहे. या नीरा नदीच्या पाण्यावरती पुणे जिल्ह्यातील इंदापूर आणि सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यामधील नदीकाठच्या शेतकऱ्यांची शेती आहे. याच नीरा नदीच्या पाण्यावरती ही शेती अवलंबून असते. मात्र आता नीरा नदी कोरडी ठाक पडल्यामुळे शेतकऱ्यांच्या शेती सिंचनाचा प्रश्न गंभीर बनलेला असून इंदापूर आणि माळशिरस तालुक्यामधील नीरा नदी लगतची शेती पिकं पाण्याअभावी धोक्यात आली आहे. पुण्यामधील इंदापूरमधून वाहणारी ही नीरा नदी तसेच सोलापूरमधल्या काही तालुक्यांना नीरा नदीचं पाणी मिळत आहे. मात्र ही नदी यात इतक्या पट्ट्यामध्ये कोरडी ठाक पडल्यामुळे शेतकऱ्यांच्या चिंतेमध्ये वाढ झालेली आहे. शेतीचा प्रश्न उभा राहिलेला आहे, कारण बरीचशी ही काठालगतची जी शेती आहे ती याच नीरा नदीच्या पाणी सिंचनावरती, जलसिंचनावरती अवलंबून असते. असं असताना निमसाखरमधून वाहणारी ही नीरा नदी कोरडी ठाक पडल्यामुळे आता शेतकऱ्यांच्या समोर पाणी प्रश्न निर्माण झालेला आहे. ही शेती जगवायची कशी हा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळे आता प्रशासन त्यांना पाण्याची वेगळी सुविधा निर्माण करून देते का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. निमसाखरमधून वाहणारी ही नीरा नदी कोरडी ठाक काही भागामध्ये पडलेली आहे. पुण्यामधल्या इंदापूर तालुक्यामधून ही नदी वाहते, पुढे सोलापूरपर्यंत जाते. सोलापूर जिल्ह्यामधील काही तालुक्यामध्ये देखील नीरा नदी वाहते आणि तिथल्या नदीच्या काठावरती शेती पिकवणारे शेतकरी आता चिंतेमध्ये सापडलेले आहेत, कारण पाण्याअभावी शेतीमध्ये पाणी नसल्यामुळे शेतीचं बरंच नुकसान होत आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या समोर चिंतेचं वातावरण निर्माण झालं आहे. शेती पिकं पाण्याअभावी धोक्यात गेलेली आहेत. निमसाखरमधून वाहणारी ही नीरा नदी कोरडी ठाक पडल्यामुळे शेतकऱ्यांच्या चिंतेमध्ये वाढ झालेली आहे. नदीकाठचे जे शेतकरी आहेत, शेती जगवायची कशी हा प्रश्न त्यांच्यापुढे उपस्थित राहिला आहे.